नळदुर्ग तुळजापूर रस्त्याचे काम सुरू असून त्या रस्त्याचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याच्या तक्रारी स्थानिक नागरिकांकडून विनोद गंगणे यांच्याकडे वारंवार येत होत्या. परंतु निवडणुकीचा काळ असल्यामुळे त्यांनी याबाबत नंतर पाहू असे सांगितले होते. परंतु मंगळवारी परत एकदा स्थानिक नागरिकांनी ठोस अशा स्वरूपाची तक्रार केल्यानंतर विनोद गंगणे यांनी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी त्यांचे कर्मचारी व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अभियंता व अधिकारी यांना या कामावर प्रत्यक्ष पाहणीसाठी पाठवलेले होते. ते अधिकारी कामाचा दर्जाची पाहणी करत असताना तेथे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी येण्याचं प्रयोजन काय? कामाच्या दर्जावरून विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देण्याऐवजी त्याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून केला जात आहे. घडलेली घटना नक्कीच दुर्दैवी आहे, तिचे समर्थन कोणीही करणार नाही. या प्रकरणात पोलीस प्रशासनाने तातडीने पावले उचलली असून जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे ही आमची स्पष्ट मागणी आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी याबाबत प्रशासनाला सक्त सूचना दिलेल्या आहेत. या प्रकरणात कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न नाही, परंतु जे प्रकरण मूळतः रस्त्याच्या निकृष्ट दर्जावरून सुरू झालेलं आहे त्याला राजकीय रंग देण्याचा नेहमीप्रमाणे प्रयत्न हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील हे करत आहेत. वास्तविक अशा संवेदनशील विषयावर त्यांनी घाणेरडे राजकारण करू नये. या प्रकरणात आपसात बसून वाद मिटवण्याच्या ऐवजी ते केवळ राजकारण याबाबत करत आहेत आणि त्यात ते आपली राजकीय पोळी कशी भाजता येईल असा त्यांचा नेहमीसारखा प्रयत्न आहे. वास्तविक मागील काही दिवसापासून तुळजापूरची बदनामी कोण करत आहे हे तुळजापूरच्या जनतेला पूर्णपणे माहीत आहे. धीरज पाटील हे धाराशिवमध्ये बसलेल्या उबाठा नेत्यांच्या सांगण्याहून पत्रकार परिषद घेत आहे हेही तुळजापूरमधील जनतेला ठाऊक आहे.